आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेच्या लाभांमुळे अनेक जणांना जीवनदान मिळत आहे. वर्धा जिल्ह्यातील समतानगर इथले नरेंद्रजी वडणकर हेही त्यातीलच एक.
नरेंद्रजी वडणकर हे वर्धा जिल्ह्यातील समतानगर इथले रहिवासी. ते भाडेपट्टीने शेतीकाम करतात. स्वतःची शेती नाही की उत्पन्नाचे दुसरे कोणतेही साधन नाही. शेतात काम करत असताना अचानक एके दिवशी त्यांच्या छातीमध्ये दुखायला लागलं. प्राथमिक उपचारात डॉक्टरांनी त्यांना अँजिओग्राफी आणि अँजिओप्लास्टी करायला सांगितली. ही शस्त्रक्रिया करणं आवाक्याबाहेर होते. आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्याची माहिती घेतल्यानंतर त्यांनी कागदपत्रांची पूर्तता केली. त्यानंतर त्यांच्यावरील शस्त्रक्रिया पार पडून आता ते सर्व शेतीची कामे पूर्वीप्रमाणे करत आहेत.
या योजनेअंतर्गत पाच लाखापर्यंत प्रतिवर्ष प्रतिकुटुंब असा आरोग्याचा लाभ मिळतो. आपल्या जिल्ह्यातील नऊ रुग्णालये या योजनेअंतर्गत अंगीकृत आहेत. या योजनेकरिता जे गोल्डन कार्ड लागतं ते दवाखान्यात सबमिट केल्यावर आपल्याला या योजनेअंतर्गत बाराशे नऊ प्रोसिजर्स जे आहेत त्याचा लाभ मिळू शकतो.
मला पहिले असा मामूली हार्टचा त्रास झाला, अटॅक आला. त्यानंतर पावडे नर्सिंग होममध्ये गेलो. तिथून श्रेणी मला सरळ मेघे हॉस्पिटलमध्ये पा पाठवलं आणि तिथून श्रेणी माझ्या हार्टची तपासणी झाली. तपासणी होऊन श्रेणी मला त्या प्रधानमंत्री योजनेतून लाभ मिळाला आणि तो तेवढा खर्च करूनही तो शकत नाही. आयुष्यमान भारत योजना जी आहे, या योजनेचा मला जसा लाभ झाला तसा अनेक लोकांना लाभ व्हावा, सर्वांना या योजनेचा फायदा मिळावा.
दूरदर्शन बातम्यांसाठी उज्ज्वला घोडे, वर्धा.